हो भारी सारी हाय ही पोरगी लईच न्यारी, जशी कळीला देवानं बनवली फुलवली हर माझ्या स्वर्गाची.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचे 4 फोटोंचे बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागतील. आधी काय करायचे, फोटो रूम जे ॲप्लिकेशन असेल त्याला ओपन करायचे आणि फोटो रूममध्ये गेल्यानंतर काय करायचे मित्रांनो, इथं तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथे ते तुम्हाला सगळं भेटून जातं. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता सिम्पली बीट्समध्ये यायचे, तिथे 3 नंबरचा आयकॉन याच्यावरती यायचे, नंतर स्टार्ट न्यू बीट्सवरती क्लिक करून काय करायचे, इथून तुमचे जे काही इमेजेस असतील 4 ते 5 तुम्ही ते सिलेक्ट करायचे, त्यांचे बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करायचे. जे छान प्रकारे इमेजेस असतील फुल साईजमधले तर ते तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे फोटो 9.16 या साईजमध्ये कट करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला फोटो लावताना जास्त काही अडचण येणार नाही. ठीक आहे, जसे की तुम्ही 4 फोटो इथून सिलेक्ट केलेले, नंतर ॲड 4 इमेजेसवरती क्लिक करायचे आणि इथं ॲटोमॅटिक यांचं जे काही बॅकग्राऊंड असेल तर ते स्कॅन होईल आणि ॲटोमॅटिक अशा प्रकारे व्हाईट कलरमध्ये रिमूव्ह होईल. पण आपल्याला ट्रान्सपरंट पाहिजे म्हणून काय करायचे, खाली इथं तुम्हाला एक ट्रान्सपरंट ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे. जर ट्रान्सपरंट ऑप्शन येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं समजून जाईल. आता तुम्ही एक्सपोर्ट फॉर इमेजेसवरती क्लिक करून काय करायचे, सेव्ह टू गॅलरी ऑप्शन आहे खाली, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे हे इमेजेस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे. नंतर आता आपलं व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करायची. सिम्पल आता काय करायचे, आपलं जो काही अलाइट मोशन आहे तर याला ओपन करायचे. तुम्ही बीटमार्क आणि एपिक प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे आपल्या साईटवरून. ठीक आहे, इम्पोर्ट करता येत नसेल तर त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता.
आणि अशा प्रकारे आता काय करायचं, सगळ्यात पहिले आपलं जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे ओपन करायचं आहे. आणि इथं मी आधीपासून एक ग्रुप लावून दिलेले आहे, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. तर तुम्ही ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, परत इथं तुम्हाला 3 ग्रुप दिसतील. आता काय करायचं, एक एक करून प्रत्येक ग्रुप ओपन करायचे, तिथं तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस करायचे. सिम्पल ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, या खालच्या फोटोवरती क्लिक करून कलर फिलमध्ये यायचे. इथं कोणतेही अंक दिसतील यांच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर तुम्ही सिलेक्ट करायचे. जे पण तुम्हाला फोटो घ्यायचे असेल आजच्या व्हिडिओसाठी तर ते फोटो तुम्ही घ्यायचे. जसे की तुम्ही हा फोटो घेतलेला आहे, प्लस बटनवरती क्लिक करून फोटो इथे येऊन लागेल. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन इथं तुम्ही थोडंसं कमी जास्त करायचं फोटोची साईजला, ठीक आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करायचे, जसं तुमचा फोटो आहे तसे ॲडजस्ट करायचे. जर फोटो इथं बरोबर येत नसेल तर कलर फिल्ममध्ये येऊन काय करायचं, इथं तुम्हाला एक फिल आणि फिट अशा प्रकारे 2 ऑप्शन दिसतील, तर तुम्ही फिट करून बघायचे, फिल करून बघायचे, स्क्रॅच करून बघायचे, जे तुम्हाला छान वाटेल ते तुम्ही ठेवायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, तिघे ग्रुपमध्ये तुम्ही 3 फोटो लावून घ्या. तर मी तिघे ग्रुपमध्ये 3 फोटो लावून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस समजून सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, आता ही तिघे ग्रुपमध्ये मी 3 फोटो लावून घेतलेले, अशा प्रकारे 3 फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला काही फोटो दिसतील अशा प्रकारे मी हाईड केलेले. तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिले जो PNG वाला फोटो आहे हा वाला, तर याचा डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, हा फोटो इथे येऊन लागेल. तर इथं मी आधीपासून काही इफेक्ट्स वगैरे की फ्रेम लावून दिलेले, म्हणून तुम्हाला जास्त की फ्रेमवरती टाईम करायची गरज नाही. तुम्ही काय करायचं, फक्त जे कट केलेले फोटो असतील तर ते कलर फिल्ममध्ये यायचे, या नावा म्हणजे अंकांवरती क्लिक करायचे. जे तुम्ही फोटो कट केलेले असतील सिम्पली फोटो सिलेक्ट करून प्लस बटनवरती क्लिक करायचे, फोटो येतो तो रिप्लेस होऊन जाईल, ठीक आहे. जर फोटो जास्त जोरती होत असेल तर असा फोटोवरती क्लिक करून तुम्ही थोडंसं खाली करून आजूबाजूला घेऊ शकता, ठीक आहे. तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्टमेंट करायचे. नंतर काय करायचं, याच फोटोवरती क्लिक करायचे. नंतर इथं तुम्हाला एक चौकोन बॉक्स दिसेल, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. परत आता आपला जो काही बीट आहे तर बीटवरती यायचे पुढच्या, परत चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. परत पुढच्या बीटवरती क्लिक करून फोटोवरती क्लिक करून इथं तुम्हाला एक घड्यासारखं स्पीडचं ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, ह्या 3 नंबरचं जे काय आयकन आहे याच्यावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे इथं हा फोटो येऊन लागेल. सेम अशा प्रकारे मित्रांनो काय करायचे, तुम्ही हे 4 फोटो इथं पेस्ट करून अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्यायचे, ठीक आहे, 4 फोटो, ठीक आहे. नंतर काय करायचं, फक्त फोटोवरती क्लिक करून कलर फिल्ममध्ये येऊन तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचे फोटो इथून रिप्लेस करून घ्यायचे. जर अँगल चेंज झालेला असेल तर थोडंसं असं वरती खाली करून तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर पटापट तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो इथून रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट फोटो इथून रिप्लेस करून घेतो. तर बघू शकता इथून मित्रांनो मी आता हे चारही फोटो इथून मी रिप्लेस केलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. नंतर इथं अजून एक फोटो दिलेला आहे खाली, मी तुम्हाला इथं बघू शकता, इथं खाली जे तर हा वाला इथं डोळ्याचे आयकन बंद केलेले. तर तुम्ही काय करायचे, याला ऑन करायचे, परत या फोटोवरती क्लिक करून काय करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे आणि फोटोला इथून डिलीट करून टाकायचे. आता हा फोटो आपला कॉपी झालेला आहे, तर इथून त्याला डिलीट करून टाकायचे. आता फक्त काय करायचे, पुढच्या बीटमार्कवरती प्लस बटन म्हणजे चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. हा फोटो इथे येऊन लागेल. फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. आता परत तुम्ही काय करायचे, इथं मागे यायचे. आता पुढचे बीटमार्कवरती येत चालायचे, जसे की 12.1 सेकंदावरती इथं आलोय, तर अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती यायचे, फोटोवरती क्लिक करून मध्यभागी स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो सगळे बीटमार्कप्रमाणे हा फोटो तुम्ही मध्यभागी स्प्लिट करून घ्या. तर मी फटाफट करून घेतो. तर आता इथं बघू शकता सगळे फोटो इथून मी मध्यभागी कट केलेली. सिम्पल आता काय करायचे, फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये यायचे, या अंकांवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो इथून फक्त रिप्लेस करून घ्यायचे. जे जे तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर रिप्लेस करून घ्यायचे. रिप्लेस करताना बराबर दिसत नसेल तर इथं तुम्ही फिल फिट तुम्ही करून बघायचे, ठीक आहे, बराबर दिसून जाईल, ठीक आहे. आणि तुम्ही तुमचे फोटो 9.16 या साईजमध्ये कट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथं तुमचा फोटो बराबर ॲक्युरेट इथं बसेल, म्हणून तुम्ही कट करून ठेवा, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सगळे फोटो रिप्लेस करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो सगळे फोटो इथून मी रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्या. नंतर काय करायचे, परत तुम्ही सुरुवातीला यायचे, जो तुम्ही फोटो कॉपी केलेला असेल तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. शेवटीपर्यंत त्या फोटोला परत इथं ओढून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर हा फोटो आता इथं आपण ॲड केलेले, या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये यायचे, या अंकांवरती क्लिक करायचे, आपल्या जिप फाईलच्या फोल्डरवरून तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचे इथे क्लिक करून, ठीक आहे. आणि नंतर खाली यायचे, इथं तुम्हाला एक व्हिडिओ सापडावा लागेल, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचे मित्रांनो, आपल्या जिप फाईलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे एक व्हिडिओ दिसेल, तर हा शोधायचा आहे. व्हिडिओवरती क्लिक करून प्लस बटनवरती क्लिक करायचे, इथं व्हिडिओ ॲड होऊन जाईल. परत बॅक यायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचे, लाईटवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करून द्यायचे. याची ऑपॅसिटी तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही कमी करू शकता. तर मी थोडीशी कमी करून घेतो, बाकी जशी आहे तशी ऑपॅसिटी राहू देतो. नंतर बघू शकता इथं हा व्हिडिओ लागून गेलेला आहे. परत तुम्ही बॅक यायचे, अजून अशा प्रकारे बॅक यायचे, आपल्या इफेक्ट प्रोजेक्टवरती यायचे. आता पहिल्या फोटोला मी आधीपासून ते आपला की फ्रेमचा फोटो लावून दिला आहे. जर तुम्ही स्वतः स्वतः लावत असाल तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून तिथं पेस्ट करायचे. जर तुम्ही फक्त फोटो रिप्लेस केले असतील तर हा याच्यावरचे फोटो कॉपी करू नका. आता 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे 2 नंबरच्या फोटोवरचे, ठीक आहे. परत बॅक येऊन आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे, 9.25 सेकंदाचे बीटमार्कवरती. आता याच्या पुढचे जे की 1 2 3 4 4 फोटो आहेत हे वाले. तर काय करायचे, 4 फोटोंना फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. तर हे चारही फोटोंना पटापट इफेक्ट तुम्ही हा पेस्ट करून द्या, ठीक आहे. जसं की बघू शकता इथून आता मी चारही फोटोंना हा इफेक्ट पण मी इथून पेस्ट करून दिलाय. परत बॅक यायचे, आपल्या इफेक्ट प्रोजेक्टवरती क्लिक करून शेवटचा फोटोवरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे, 18.17 सेकंदाचे बीटमार्कवरती. आता शेवटीपर्यंत जेवढेही फोटो लावलेत तर सगळे फोटो तुम्ही एक एक करून अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्यायचे. जसे की इथे बघू शकता मी आता हे सगळे फोटोंना एक एक करून यांना हा इफेक्ट मी इथून पेस्ट करून देतोय.
तर बघू शकता सगळे फोटोंना मी इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता ट्रेंडिंगवाला. सिम्पलवरती शेअरवरती क्लिक करून काय करायचे, तर तुम्हाला बाजूला एक छोटंसं बाण दिसेल, याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी नावाची रेस्पूल वाढवून घ्यायची. इथून तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही रेझोल्युशन वाढवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.